मी प्रशांत डिक्कर सर्व शेतकरी आणि शेतमजूर बांधवांना जाहीर आवाहन करतो, उद्या सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता टावर चौक ते तेल्हारा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य आसून मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चातील प्रमुख मागण्या, या सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली पाहिजे. मागील वर्षीचा रोखलेला शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ जमा केला पाहिजे. केळी पिकाचा यामध्ये हमी भावामध्ये समावेश केला पाहिजे. त्याचबरोबर शेतमजुरांसाठी या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन केलं पाहिजे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं पॅकेज या सरकारनं जाहीर केलं पाहिजे. यासह इतर मागण्या घेऊन हा मोर्चा उद्या अकरा वाजता धडकणार असून या आसून मोर्चाला सर्व शेतकरी आणि शेतमजूर बांधवांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.